डे टू डे लाईफमध्ये ज्याचा आपण विचार पण करत नाही, त्या कितीतरी अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटीज लपलेल्या आहेत. कारमध्ये ड्रायव्हर नाहीये, मग कार कशी चालते? जर ऍक्सिडेंट वगैरे झाला तर आपल्या कारमधल्या ज्या एअरबॅग्स आहेत त्या एअरबॅग्स धडाम करून अ, येतात. आणि आपल्या हातामध्ये स्मार्टफोन असतो, पण आपण कधी हा विचार केलाय का की हा स्मार्टफोन कसा बनलेला आहे? काही मुलं जे असतात त्यांना हार्डवेअरमध्ये इंटरेस्ट असतो, काहींना सॉफ्टवेअरमध्ये इंटरेस्ट असतो. सो अपॉर्च्युनिटीज खूप आहेत. ज्यांना सॉफ्टवेअरमध्ये जायचंय ते सॉफ्टवेअरसाठी अप्लाय करू शकता, ज्यांना हार्डवेअरमध्ये जायचं ते हार्डवेअरमध्ये अप्लाय करू शकता. इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर इंजिनियर हा सब्जेक्ट असा आहे, याच्यावरती तुमचा इलेक्ट्रॉनिक्सवरती तर तुम्हाला फोकस केला जातो, प्लस तुम्हाला कॉम्प्युटर सायन्स अँड कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये जे पॉईंट्स असतात, लाईक तुमचे programming languages, data structures, algorithm, operating system, all these things will be covered in the electronics and computer engineering.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. Engineering म्हटलं की Computer Engineering या एकाच शाखेकडे अलीकडे विद्यार्थ्यांचा ओढा दिसून येतो. आता इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रियाही सुरू झालेली आहे. प्रत्येक विद्यार्थी मला Computer Engineering ही शाखा कशी मिळेल यासाठी धडपडतो आहे. पण खरंच एकाच शाखेकडे जाऊन एकाच अभ्यासक्रमाची निवड करून या विद्यार्थ्यांचं भलं होणार आहे का, की त्यांनी इतरही शाखांचा, इतरही अभ्यासक्रमांचा विचार करायला हवा, याविषयी आज आपण तज्ज्ञ व्यक्तींशी संवाद साधणार आहोत. आज आपण अजिंक्य डी वाय पाटीलच्या इंजिनिअरिंग स्कूलमध्ये आपण आलेलो आहोत आणि B.Tech Electronics and Computer Engineering हा अभ्यासक्रम इथे नव्याने सुरू झालेला आहे. या अभ्यासक्रमाच्या प्रमुख प्राध्यापक रूपाली सिरसाट आपल्याबरोबर आहेत. प्राध्यापक रूपाली सिरसाट या अभ्यासक्रमाच्या प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. मॅडम नमस्कार, स्वागत आहे तुमचं EduVartaमध्ये.
नमस्कार सर.
मॅडम, आता जसं मी म्हणालो की सगळेच विद्यार्थी फक्त कम्प्युटर सायन्सकडे जाण्याचा विचार करतात. खरं तर आत्ता ते ऍडमिशन घेतात ती स्टेज आणि ज्यावेळी ते पास आउट होणार असतात ती स्टेज, त्यात बराचसा वर्षाचा गॅप असतो. तर या गॅपमधून जो त्यावेळी पास आउट होतो त्यावेळी सगळा ट्रेंड बदललेला असतो आणि जॉब आणि इतर गोष्टींच्या दृष्टीने पण काही घडामोडी घडलेल्या असतात. तर इतर कुठले अभ्यासक्रम चांगले आहेत आणि त्याकडे सुद्धा विद्यार्थ्यांनी पाहिलं पाहिजे, याविषयी तुम्ही काय सांगाल?
ओके, ऍक्च्युली जर आपण बघितलं तर आजकालचा जर ट्रेंड बघितला तर जास्त ट्रेंड आहे कम्प्युटर सायन्स, कम्प्युटर सायन्स, त्याच्यानंतर डेटा सायन्स जो नव्याने आलेला आहे, then artificial intelligence, machine learning, हे जे कोर्सेस आहेत तुम्ही बाहेर कुठे पण गेलात तर मुलांच्या तोंडावरती हेच दिसेल, computer science, computer engineering, data science, all the thing. But हे का दिसतंय, हे चित्र का आलेलं आहे आपल्यासमोर? तर याचं एक महत्वाचं आणि महत्वाचं कारण म्हणजे असं आहे की आपण काय करतो, मोबाईल बघतो, स्मार्टफोन.
आजकाल असं कुठलाही व्यक्ती नाही ज्याच्याकडे स्मार्टफोन नाहीये. स्मार्टफोनवरती आपण काय करतो? Social media. सगळ्यात जास्त जर गोष्ट आपल्याला पसरवायची असेल, स्प्रेड करायची असेल, सोशल मीडिया हे एक माध्यम असतं, राईट? मग आता सोशल मीडिया जे आपल्याला गोष्टी दाखवतो त्याच्यावरतीच आपण काय करतो? इन्फ्लुएन्स होतो. सो मोस्टली Artificial Intelligence ह्या गोष्टी स्प्रेड केलेल्या आहेत. का स्प्रेड केलेल्या आहेत? कारण की ए आय व्हॉट्सअपमध्ये पण आता काय आलेलं आहे? मेटा म्हणून आलेला आहे, करेक्ट? चॅट जीपीटी आलेला आहे. आणि जे नवीन नवीन गोष्टी येतात रिलेटेड टू डेटा, ते आपल्याला काय करतात? ते आपल्याला त्याच्याकडे आकर्षक करतात, राईट? बट कधी आपण या नजरेने बघितलंय का की जो डेटा येतोय तो डेटा कुठून येतोय? आपल्या हातात, आपल्या हातामध्ये स्मार्टफोन असतो, पण आपण कधी हा विचार केलाय का की हा स्मार्टफोन कसा बनलेला आहे? करेक्ट? त्याच्यानंतर स्मार्टफोनमध्ये आपण ज्या ज्या जॉब अपॉर्च्युनिटीज शोधतो, जे जे नवीन नवीन गोष्टींना एक्सप्लोअर करतो, त्या त्या गोष्टी आपल्याला दिसत आहेत, बट समोर असलेली अपॉर्च्युनिटी आपल्याला दिसत नाही, राईट? ज्या गोष्टी आपल्याला दाखवल्या जातात त्या आपण बघतो, हातात असलेली गोष्ट बघत नाही. आता आपल्या हातामध्ये जो स्मार्टफोन असतो ते काय आहे? ते एक एम्बेडेड सिस्टमचं एक्झाम्पल आहे, राईट? आता एम्बेडेड सिस्टम काय असतं? Embedded system is nothing but the combination of hardware and software, right? जसं की आपण आणखी एम्बेडेड सिस्टमचं एक्झाम्पल देऊ शकतो. जसं की आपल्याला जर ताप आला, आपल्याला जर बॉडी टेम्परेचर चेक करायचं असलं, आपण काय करतो? थर्मामीटरने चेक करतो, राईट? पण थर्मामीटर जे आहे ते बनवलं कसं? हा जर आपण विचार केला तर आपल्याला कळेल की डे टू डे लाईफमध्ये ज्याचा आपण विचार पण करत नाही त्या कितीतरी अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटीज लपलेल्या आहेत, राईट? आता थर्मामीटरचं जर आपण एक्झाम्पल घेतलं, थर्मामीटरमध्ये आपल्याला काय करावं लागतं? इनपुट द्यावं लागतं. बटन प्रेस केल्यानंतर तिथं डिजिट्स येतात. डिजिट्स नंतर एक टेम्परेचर पर्यंत आपण एक मिनिट पर्यंत ते बॉडी चेक करायसाठी टेम्परेचर थर्मामीटर ठेवतो आणि त्याच्यानंतर एक मिनिटानंतर आपल्याला टेम्परेचर समजतं. आता हे काय झालं? हार्डवेअर झालं, करेक्ट? हे कुठेतरी मॅन्युफॅक्चर केलं असेल. मॅन्युफॅक्चर करताना ओनली हार्डवेअर मॅन्युफॅक्चर झालेला आहे का? त्याच्या आतमध्ये मायक्रो प्रोसेसर, Microcontrollers या चिप्स ज्या असतात ना, त्या डिझाईन करून त्याच्यामध्ये फिट केलेल्या असतात. मग तो पार्ट कशाचा झाला? इलेक्ट्रॉनिक्सचा, राईट? सो अशा जर डे टू डे लाईफमध्ये आपण बघितलं तर किती साऱ्या अशा गोष्टी आहेत की आपण त्या शोधायला पाहिजे. ज्या गोष्टी दाखवतात त्याच्यापेक्षा कितीतरी गोष्टी आहेत. कम्प्युटर सिस्टम झाला आपला. कम्प्युटर सिस्टमवरती प्रत्येक व्यक्ती ऑफिसमध्ये गेला, I T सेक्टरमध्ये गेला की तो कम्प्युटर सिस्टमवरती काम करतो, right? But computer system work कसं करतं? तुम्ही त्याच्यावरती काम करताय, बट रूट काय आहे? तुमचं लॅपटॉप, तुमचं कम्प्युटर, तुमचं मॉनिटर, तुमचा सीपीयू, तोच जर नसेल तर, तेच बिल्ड करणाऱ्या लोकांची जर कमतरता भासली तर काय होईल? हा विचार जर आपण केला डे टू डे लाईफमध्ये तर आपल्याला समजेल की पुढे कुठल्या गोष्टीचा ट्रेंड येणार आहे, राईट? आणि मोस्टली मुलं काय करतात, ट्वेल्थ नंतर पासआउट झाले, ते काय करतात? इंजिनिअरिंगसाठी इंजिनिअरिंगकडे वळतात. सो मोस्ट ऑफ the मुलांचं म्हणणं असं असतं की I T इंडस्ट्रीमध्ये जास्त अपॉर्च्युनिटीज आहेत. येस, I T इंडस्ट्रीमध्ये अपॉर्च्युनिटी आहेत, बट किती अपॉर्च्युनिटीज आहेत, right? If everyone will go towards computer science, artificial intelligence, machine learning, data science for the specification, तुम्हीच विचार करा, आफ्टर फोर इयर्स किती क्राऊड बाहेर पडेल. कम्प्युटर सायन्समध्ये जर तुम्ही गेलात, artificial intelligence, machine learning, data science हे प्रोग्रामिंग लँग्वेजेस, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये कव्हर केल्या जातात. मग जेव्हा तुम्ही बाहेर पडता आफ्टर फोर इयर्स, तर ते ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून तुम्ही बाहेर पडता, राईट? मग तुम्ही I T इंडस्ट्रीमध्ये किंवा I T सेक्टरमध्ये स्वतःला स्टँड करू शकता किंवा तिथेच तुम्ही जॉब अपॉर्च्युनिटी बघू शकता. बट याच्या व्यतिरिक्त जर आपण वेगळा थोडा आउट ऑफ the box जाऊन जर विचार केला, तर त्याच्यामध्ये कसं होणार की ज्या जिथं सॉफ्टवेअर लागतं, सॉफ्टवेअर इंटिग्रेट करण्यासाठी तुम्हाला हार्डवेअर पण लागतं, राईट? जसं की ऍप्लिकेशन्स आहेत, सॉफ्टवेअर्स आहेत. आपण काय करतो, मोबाईलवरती ऍप्लिकेशन डाउनलोड करतो, राईट? पण डाउनलोड करण्यासाठी किंवा लॅपटॉपवरती जेव्हा आपण वेब वेब सर्च करतो, त्यावेळेला यू आर एल वगैरे आपण वेबसाईट वगैरे बघू शकतो. सो ह्या वेबसाईट, वेब ऍप्लिकेशन्स किंवा सॉफ्टवेअर्स आपण रन करू शकतो, पण ते रन करण्यासाठी आपल्याला हार्डवेअर लागतं. आणि त्या हार्डवेअरमध्ये ते हार्डवेअर कसं वर्क करतं, तर by using micro processor, microcontrollers. जसं की आपलं लॅपटॉपचं एक्झाम्पल आपण घेतलं, त्याच्यामध्ये आपलं सीपीयू सीपीयू मध्ये मायक्रो प्रोसेसर जे असतं, ते processor is the main part of the system, right? मग ते प्रोसेसरवरती प्रोग्रामिंग काय केली जाते? इंटिग्रेट केली जाते आणि असं दोघांचं कॉम्बिनेशन बनवून आपलं एक सिस्टम आपली बनते. So all these things will be covered in the electronics and computer engineering. आता हे झालं. परत आणखीन डे टू डे लाईफमधले बरेच असे एक्झाम्पल आहेत, जसं की एम्बेडेड सिस्टमचा आपण एक्झाम्पल घेऊया. ऑटोमोटिव्ह, आपल्या सेल्फ ड्रायव्हिंग कार्स आहेत. सेल्फ ड्रायव्हिंग कार्समध्ये आपण कधी बघ असा विचार केलाय का की कारमध्ये ड्रायव्हर नाहीये, मग कार कशी चालते? So every back of the design तिथं काय वर्क करतं? इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रोग्रामिंग, म्हणजे सॉफ्टवेअर आणि हार्डवेअरचं कॉम्बिनेशन बनवून ती ते एक एक्झाम्पल आपण घेऊ शकतो. Then जेव्हा कार ड्रायव्हिंग आपण करतो, कार ड्राईव्ह करताना जर ऍक्सिडेंट वगैरे झाला, तर आपल्या कारमधल्या ज्या एअरबॅग्स आहेत, त्या एअरबॅग्स धडाम करून येतात आणि काय करतात, आपल्याला आपल्याला प्रोटेक्ट करतात. मग ते एअरबॅग्स कशा येतात, ते कुलिजन कसं काय, म्हणजे ते कसं डिटेक्ट करतं, याच्या मागे काय केलेलं असतं? याच्या मागे सेन्सर वर्क असतात. मग ते सेन्सरचा स्टडी कसा असतो, त्याच्यानंतर ते प्रेशर कसं काय डिटेक्ट करतं, हा हा सगळा जो स्टडी आहे, हा आपला इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्प्युटरमध्ये कव्हर केला जातो, राईट? आता इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये कुठल्या कुठल्या पार्टवरती फोकस केला जातो, तर व्ही एल एस आय झालं. V L S I is nothing but the very Very large scale integrated chips असतात, जसं की रजिस्टर्स आणि I C integrated chips वगैरे जे असतात आपल्या इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसमध्ये असतात, सीपीयू मध्ये वगैरे. ते झालं. त्याच्यानंतर सेन्सरचा स्टडी आपण इथे करतो. Then embedded system मध्ये शिकवलं जातं. Then I O T, Internet of Things. आता आपण रूममध्ये बसलेलो आहोत, ठीक आहे. आता आयओटी काय आहे? Internet of things. आपण रूममध्ये बसलेलो आहोत, आपण काय करतो, एसीचा एसीचा जो टेम्परेचर आहे ते इन्क्रीज किंवा डिक्रीज करू शकतो. बट आधी काय लागायचं आपल्याला? रिमोट लागायचं. बट आपण आता काय करू शकतो? आपल्या मोबाईलमध्ये एक ऍप्लिकेशन डाउनलोड करतो आणि त्या ऍप्लिकेशन मधून पण आपण काय करू शकतो? टेम्परेचर इन्क्रीज डिक्रीज करू शकतो. This is the example of I O T. Pacemaker is the also example of Internet of Things. Then cloud, okay, it will be covered in the uh, software part. So uh, these are the things uh, that we will be covered in the electronics and computer engineering. So I think uh, if uh, if you will go to the software and hardware, both the things, then you can stand out yourself out of the crowd. So that's why I will suggest की अ, या जर अनुषंगाने जर तुम्ही विचार केलात किंवा मुलांनी जर या अनुषंगाने विचार केला तर ते त्यांच्यासाठी बेटर होईल की चार वर्षानंतर अशा कुठल्या अपॉर्च्युनिटीज असतील ते जाऊ शकतात.
अ, मॅडम, आता तुम्ही सविस्तर सांगितलं इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर इंजिनिअरिंगचा नेमका फायदा काय होऊ शकतो मुलांना.
हा.
पण समजा अ, मुलांनी अ, या अभ्यासक्रमाला प्रवेश घेतला तर इतर अभ्यासक्रमामध्ये शिकवणाऱ्या घटक आणि या अभ्यासक्रमामध्ये शिकवणारा घटक हा साधारण किती सिमिलर आहे आणि त्यांना नेमकं यातून काय वेगळं मिळणार आहे?
आता आपण जर अ, आपली जी ब्रांच आहे ती आहे electronics and computer engineering, right? So याच्या आधी आणखी जसे की कोर ब्रांचेस ज्या असतात, मेकॅनिकल झालं, सिव्हिल झालं, only computer engineering and then E N T C. Then E N T C म्हणजे electronics and telecommunication. So E N T C मध्ये कुठला पार्ट कव्हर केला जातो? Only related to communication, like satellite communication, wi wireless communication and networking. हा पार्ट ई एन टी सी मध्ये कव्हर केला जातो. आणि त्याच्यामध्ये पण अ, त्याच्यामध्ये कसं होतं ना, मोस्टली डिझायनिंग अँड कम्युनिकेशनवरती फोकस केला जातो. But electronics and computer engineer हा सब्जेक्ट असा आहे, याच्यावरती तुमचा इलेक्ट्रॉनिक्सवरती तर तुम्हाला फोकस केला जातो, प्लस तुम्हाला कॉम्प्युटर सायन्स अँड कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये जे पॉईंट्स असतात, लाईक तुमचे programming languages, data structures, algorithm and operating systems, हा पूर्ण पार्ट तुमचा अ, या कोर्समध्ये कव्हर केला जातो. सो ओव्हरऑल आपण बघू शकतो की इफ काही काही स्टुडंट जे आहेत अ, त्यांची अडॅप्टेबिलिटी खूप चांगली असते, so they can have huge opportunities in both the industry, like hardware and software both. But काही मुलं जे असतात त्यांना हार्डवेअरमध्ये इंटरेस्ट असतो, काहींना सॉफ्टवेअरमध्ये इंटरेस्ट असतो. सो अपॉर्च्युनिटीज खूप आहेत. ज्यांना सॉफ्टवेअरमध्ये जायचंय ते सॉफ्टवेअरसाठी अप्लाय करू शकतात, ज्यांना हार्डवेअरमध्ये जायचं ते हार्डवेअरमध्ये अप्लाय करू शकतात. आणि कसं असतं, आपण एखादं जर काम करतोय तर सपोज आपण जरी सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करत असणार, ठीक आहे, तरी ज्यावेळेस आपल्याला ते सॉफ्टवेअर इंटिग्रेट करावं लागतं with hardware, we have to communicate with the hardware team. So at that time somehow थोडं तरी नॉलेज त्या हार्डवेअरबद्दल आपल्याला असणं इम्पॉर्टंट असतं. जर नसेल तर आपल्याला ते तिथून गॅदर करावं लागतं, राईट? पण इथे प्लस पॉईंट असा होतो, you have knowledge about both software and hardware. आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये जसं मी सांगितलं की इलेक्ट्रॉनिक्समध्ये जे मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे, जे ई एन टी सीमध्ये कव्हर होतात, like V L S I, sensor, then embedded system, I O T, हे पूर्ण पार्ट आपण हार्डवेअर पार्टमध्ये कव्हर करणार आहोत. Then सॉफ्टवेअरमध्ये data structure, algorithm, then operating system and programming languages most important. And after all, hardware आणि सॉफ्टवेअर दोन्ही शिकल्यानंतर त्या दोघांना इंटिग्रेट कसं करायचं, दोघांना इंटिग्रेट केल्यानंतर तुमची बनते एक proper system. So this is the flow, like you you will not stuck anywhere. जसं तुम्ही सुरुवात केली तर एंडपर्यंत you will be single point of contact.
Madam, आता तुम्ही सिलेबस नेमका कसा असेल, त्यात काय काय घटक शिकता येतील हे थोडक्यात सांगितलं. मला असं विचारायचं आहे की आता विद्यार्थ्यांनी अनेक विद्यार्थ्यांनी इथे ऍडमिशन घेतलेलं आहे, काहीच जागा आता शिल्लक आहेत जिथे विद्यार्थी येऊन ऍडमिशन घेऊ शकतात. मला विचारायचं आहे की हे विद्यार्थी पुढे पासआउट झाले, तर तुम्ही आत्ता सांगितलं की आता एक कारचं तुम्ही उदाहरण दिलं की automatic car ज्या आहेत तिथे खूप मोठ्या प्रमाणावर आता तो ते मार्केट वाढतं आहे आणि इलेक्ट्रॉनिक व्हेकल पण खूप मोठ्या प्रमाणावर आता येत आहेत.
Yes yes बरोबर.
तर या क्षेत्राबरोबरच या विद्यार्थ्यांना हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर कुठे कुठे जॉबच्या संधी आहेत?
आता after completion of four years degree ते ॲज अ प्रोडक्ट इंजिनियर म्हणून अप्लाय करू शकतात कंपनीजमध्ये. जसं की अजिंक्य डी वाय पाटील युनिव्हर्सिटीचा more than five hundred companies इथे बोलवल्या जातात फॉर the placement. And त्याच्यामध्ये आता ज्या नामांकित कंपन्याज आहेत, जसं की विप्रो, then automotive companies आहेत, then Tata Motors, then Ubisoft, lots of companies is there. जे वेबसाईटवरती जर बघितलं आपण तर तिथं कंपन्यांची नावं वगैरे सगळं दिलेली आहेत. सो त्या कंपन्यांमध्ये ते अप्लाय करू शकतात. अपार्ट फ्रॉम दिस, महत्वाचा पार्ट म्हणजे आता नवीन नवीन जे स्टार्टअप चालू झालेले आहेत, तिथे पण हे मुलं स्टँड करू शकतात. नवीन नवीन स्टार्टअप झाले, then कोणाला जर हायर स्टडीजसाठी अप्लाय करायचं असेल आफ्टर बी टेक, जसं की एम टेक वगैरे झालं, त्यांना अब्रॉडला वगैरे एज्युकेशन कम्प्लीट करायचं असेल, तिथे पण ते कंटिन्यू करू शकतात. Then government sectors, P S U, म्हणजे असं कुठलंच सेक्टर राहिलेलं नाहीये. गव्हर्नमेंट पण कव्हर होते, प्रायव्हेट पण कव्हर होते, इव्हन स्टार्टअप्स पण कव्हर होत आहेत. सो सगळीकडे त्यांना अपॉर्च्युनिटीज ओपन राहते. सो ॲज आणि कधी कधी कसं होतं ना, मोस्टली मुलांना हे कळतच नाही की आपल्याला इंटरेस्ट कशामध्ये आहे. सो जेव्हा ते चार वर्षाचा कोर्स कम्प्लीट करतात, ते चार वर्षाच्या कोर्समध्ये जेव्हा त्यांना कळतंय की आपण गव्हर्नमेंट सेक्टरकडे वळू शकतो, प्रायव्हेट सेक्टरकडे वळू शकतो, सो त्यांच्याकडे तो चान्स राहतो. असं नाही की आपण या कोर्सला जर अप्लाय केलं असतं तर मला मला तर इथे इंटरेस्ट होता, but due to family pressure किंवा फ्रेंडनी माझ्या इथं ऍडमिशन घेतली, अशा खूप साऱ्या गोष्टी होतात. माझ्या फ्रेंडने ऍडमिशन घेतली, मग मी पण तिथेच ऍडमिशन घेणार. सो <laughs> इथं जर ऍडमिशन केली या कोर्ससाठी तर त्याला ते फेस करावं नाही लागणार. So lots of opportunities in every sector, government, private, startups त्यांना ओपन राहते.
ओके.
येस.
मॅडम, शेवटचा प्रश्न, जर विद्यार्थ्यांना इथे ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी कुठे संपर्क साधायचा आहे? सध्या इथे किती सीट्स आहेत आणि साधारण इतर कॉलेजच्या तुलनेत आपलं फी स्ट्रक्चर साधारण कसं आहे आणि त्यांना आपण स्कॉलरशिप किंवा इतर फी मध्ये सवलत असं काही देणार आहोत का?
Ajinkya D Y Patil युनिव्हर्सिटीमध्ये B Tech in Electronics and Computer इंजिनिअरिंगसाठी प्रवेश प्रक्रिया चालू आहे. अनेक मुलांनी प्रोसेस केलेली आहे आणि मर्यादित जागा अवेलेबल आहेत. सो जर कुणाला म्हणजे या कोर्ससाठी जर एनरोल करायचं असेल तर खाली दिलेल्या लिंकवरती आणि दूरध्वनी क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमची प्रवेश प्रक्रिया किंवा जर आणखी माहिती हवी असेल तर तुम्ही तिथं कॉन्टॅक्ट करू शकता. याहून अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल किंवा तुम्हाला जर वन ऑन वन डिस्कशन करायचं असेल विथ the faculty, then तुम्ही सॅटर्डेला आपला एक वेबिनार असतो, तो वेबिनार जॉईन करू शकता आणि तिथे त्यांच्याशी personally one on one discussion करू शकता. तो आपला वेबिनारचा जो टायमिंग असतो तो दीड ते अडीच या मध्ये तुम्ही जॉईन करू शकता आणि लिंकचा मीटिंग कोड वगैरे जर घ्यायचा असेल तर जो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून वेबिनारचे डिटेल्स पण घेऊ शकता.
आपण अजिंक्य डी वाय पाटील विद्यापीठामध्ये आलो आणि इलेक्ट्रॉनिक्स अँड Computer Engineering या अभ्यासक्रमाच्या प्रवेशासंदर्भात आणि त्यातील संधी, रोजगाराच्या संधी या संदर्भात आपण प्राध्यापिका रूपाली सिरसाट मॅडम यांच्याशी संवाद साधला. त्यांनी EduVartaशी संवाद साधला आणि वेगवेगळ्या क्षेत्राविषयी आणि करिअरविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.